आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज येते. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार कर्जमाफी देणार, अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी असे संकेत दिलेले आहेत. उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनाही कर्जमाफी मिळण्याची शक्यता आहे. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी तसे संकेत दिलेले आहेत. आपल्याला माहिती आहे, गेला संपूर्ण आठवडा विधिमंडळाचं कामकाज, विधानसभा असेल, विधान परिषद असेल, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विरोधकांनी रोखून धरलंय. केवळ विरोधकच नाही तर शिवसेना आणि भाजपचे आमदार देखील आपल्याला यासाठी आंदोलन करताना दिसले. कधी नव्हे ते सत्ताधारी आणि विरोधक एकाच प्रश्नावर आंदोलन करताना आपल्याला दिसले. खरं तर मागच्याच आठवड्यात सुधीर मुनगंटीवार यांनी तसे संकेत दिले होते. मात्र आता जी बातमी येते, उत्तर प्रदेशाच्या निवडणुकीत मोदींनी उत्तर प्रदेशमधल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ केली होती. त्यानंतर खरं तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मग कर्जमाफी का नाही? मराठवाड्यात दोन महिन्यात एकशे सतरा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी द्या, त्यांचा सातबारा कोरा करा अशी मागणी होऊ लागली होती. विधान विधिमंडळाचं कामकाज रोखून धरलं होतं. आपल्यासोबत स्वतः राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार आहेत. मुनगंटीवार साहेब, तुम्ही असे संकेत दिलेत, काय नेमकं कर्जमाफी मिळणार आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना? गुड न्यूज मिळणार आहे लवकरच?
असं आहे की उत्तर प्रदेशमध्ये जेव्हा कर्जमुक्ती होईल तेव्हा देशाच्या सर्वच राज्यांमध्ये कर्जमुक्ती करण्याच्या संदर्भात गंभीरपणे विचार आहे. यासोबतच मागच्या वर्षीच्या अर्थसंकल्पाच्या भाषणात आणि त्यानंतरच्या चर्चेत मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः सांगितलं की आम्ही कर्जमुक्तीला अनुकूल आहोत, पण त्यासाठी बँकांना कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता नाही किंवा बँकांच्या डायरेक्टर्सचा फायदा व्हावा आणि शेतकरी तसेच राहावे. आकडेवारी सहित अतिशय विश्लेषण केलं. योग्य पद्धतीने कर्जमुक्ती दिल्या गेली पाहिजे, योग्य वेळी दिल्या पाहिजे. उत्तर प्रदेशमध्ये जो काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना जे वारंवार जे भाष्य करायचे की बा तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये देऊ शकता, महाराष्ट्रात का नाही? खरं आहे, उत्तर प्रदेशाला जर कर्जमुक्ती मिळणार असेल तर ती महाराष्ट्रातही मिळणारच, यामध्ये कुठेही शंका नाही.
पण आता ही घोषणा केंद्राकडनं होणार की तुम्ही आता उद्यापासून कामकाज सुरू झाल्यावर तुम्ही तसे संकेत किंवा तशी घोषणा करणार?
नाही, योग्य वेळी अर्थसंकल्पानंतर यावर जेव्हा चर्चा होईल तेव्हा आम्ही विस्तृतपणे याच्यावर आम्ही आम्हाला विरोधकांसोबत चर्चा करायची आहे. आम्हाला वाटतं की कामकाजाला विरोध करून किंवा कामकाजावर बहिष्कार टाकून आपण सर्व पक्षांना जे वाटतं की आपण शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय घेतले पाहिजे तर घेतलेच पाहिजे. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, त्याच्यासाठी निर्णय जर सरकार घेऊ शकत नसेल तर मग हे खरं आहे की सरकार म्हणून याचं दुःख मलाही राहील.
सरकार म्हणून शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी आम्ही अनुकूलच आहोत, पण यासाठी चर्चा झाली पाहिजे आणि या चर्चेतून शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी योग्य उपाययोजना या आपल्या संवादातून होऊ शकतात. तो संवाद होणं आवश्यक आहे.
मुनगंटीवार साहेब, सातत्यानं देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रकांत पाटील असतील, सातत्यानं आपल्याकडून शेतकऱ्यांना सक्षम करायचं आहे, त्यांना कर्जमुक्तीने हे साध्य होणार नाही, शेतक कर्जमुक्तीने केवळ हे साध्य होणार नाही असं वारंवार जे म्हटलं जात होतं, मग आता नेमक्या काय निर-, नेमका निर्णय घेतला जाईल असं तुम्हाला सांगायचं
नाही, नेमका निर्णय आहे. माझा प्रश्न असा विचारला की उत्तर प्रदेशची कर्जमुक्ती झाली तर महाराष्ट्राची होईल का?
आहे?
आता हे तर जेव्हा उत्तर प्रदेशची केंद्र सरकार कर्जमुक्ती करेल तेव्हा महाराष्ट्राची सुद्धा होईलच. एका राज्याची कर्जमुक्ती कोणत्याही सरकारला करता येणार नाही.
म्हणजे आता कर्जमुक्तीने शेतकरी सक्षम होईल असं तुम्हालाही वाटायला लागले भाजपला.
प्रश्न जेव्हा विचारला गेला की उत्तर प्रदेशची कर्जमुक्ती होईल केंद्र सरकारने केली तर महाराष्ट्राची होईल का? उत्तर प्रदेशची कर्जमुक्ती जेव्हा केंद्र सरकार करेल तेव्हा केंद्र सरकारला महाराष्ट्राची सुद्धा करावीच लागेल. एका राज्याची कर्जमुक्ती कोणत्याही देशाच्या प्रधानमंत्र्यांना कशी शक्य असेल?
म्हणजे थोडक्यात उत्तर प्रदेशच्या निवडणुकीत मोदींनी जी घोषणा केली होती त्यामुळे महाराष्ट्राला आता ही मिळेल, अन्यथा मिळाली नसती, असंच काहीसे संकेत म्हणता येतात.
नाही, संकेताचा प्रश्न नाही. प्रश्न जसा विचारला गेला की उत्तर प्रदेशला कर्जमुक्ती दिली तर केंद्र सरकार महाराष्ट्राला देईल का? तर निश्चितपणे केंद्र सरकार एका राज्याला कर्जमुक्ती देऊ शकत नाही. जेव्हा केंद्र सरकारला कर्जमुक्ती उत्तर प्रदेशची करायची असेल तेव्हा महाराष्ट्राची सुद्धा करावीच लागेल.
ओके, केंद्राला करावे लागेल, राज्याकडे तेवढा फंड किंवा राज्य सरकार तशी घोषणा करणार नाही असा यातून अर्थ काढायचा.
राज्य राज्याची राज्याची कर्जमुक्तीसाठी मी परवाही सांगितलं की राज्य पायाभूत सुविधा निर्माण करून बँकांना मदत करणे हे ध्येय नाही. बँकांच्या बुडणाऱ्या बँका ज्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या ताब्यात आहेत त्यांना मदत करायची आणि शेतकरी पुन्हा तसाच ठेवायचा का? तर शेतकऱ्यांच्या पायाभूत सुविधा निर्माण करून त्याला पुढे नेता आलं पाहिजे, त्याला निश्चितपणे कर्जाच्या या दुष्टचक्रातून दुष्टविळख्यातून बाहेर पडता आलं पाहिजे. इतकी सक्षमता करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि आर्थिक पाहणी अहवालामध्ये आपल्या लक्षात येईल की इतक्या वर्षामध्ये जो ग्रोथ रेट मायनस होता तो आम्ही कसा पॉझिटिव्ह केला आहे आणि त्यासाठी केलेले प्रयत्न सुद्धा आर्थिक पाहणी अहवालात आपल्याला दिसून येईल.
धन्यवाद सुधीर मुनगंटीवार साहेब, आपण महाराष्ट्रवंशी बोललात त्याबद्दल. तर केंद्राकडे हा चेंडू खरं तर मुनगंटीवार यांनी टोलवलेला आहे. जर उत्तर प्रदेशसाठी जर शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुद्धा मिळेल, केवळ एका राज्याकरता म्हणून केंद्र सरकार असा निर्णय घेणार नाही असं मुनगंटीवार म्हणतायत. मात्र यासाठी विधिमंडळात आम्हाला विरोधकांशी चर्चा करायची आहे असं देखील त्यांनी म्हटलंय.